नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली. चला मी आज तुम्हाला सकाळ सकाळी कवितेच्या दोन पंक्ती ऐकवते. अरुणोदय होताच पसरते नभात लाली लाली, अरुणोदय होताच पसरते नभात लाली लाली, जणू शोभते चकाकणारी बिंदी नभाच्या भाळी, जणू शोभते चकाकणारी बिंदी नभाच्या भाळी.
अक्काची आज दारातली ही रांगोळी.
तर कशा वाटल्या तुम्हाला माझ्या कवितेच्या पंक्ती? जरूर कमेंट करा. चला तुम्हाला
ही जी पिवळी झाडं आहे ना, ही सुरुवातीला कुठंच नव्हती बरं का, फक्त इथंच लावली होती. ही एक दोन तीन ठिकाणी आणि पाठीमागं. तर त्याचं बी उडत उडत जाऊन ह्या ठिकाणी पडलं. तर हे पाही तर तीन झाडं आलेली, एक दोन तीन, अजून एक आहे, तेव्हा चार. तर त्याला फुलं पण लागलेली आहे खूप छान आणि बघा किती मस्त दिसतंय. तर हे जे आहेत ना, हे कसलं आहे गुलमोहराचं. मग असंच गुलमोहराच्या बिया पडून पडून असं रस्ताभर मस्त अशी झाडं झाली ना, आणि ही पिवळी झाडं झाली ना, सुंदर असं सुशोभित रस्ता होईल. पण आता जर ओढ्याचं पाणी म्हणजे आता पाणी येईल तेव्हा काही सांगता येणार नाही, पण तरी पण ही फार कडेकडे नाही आहे, त्याच्यामुळे हा काही प्रॉब्लेम येणार नाही आहे झाडांचं. हे आहे शोची झाडं. आणि आपली जेरी काय शोधते काय नाही, सकाळपासून म्याव म्याव करते. काय ग म्याव जेरी, ए जेरी, काहीतरी सापडलंय. तर अशी ही झाडांची कथा म्हणायला हरकत नाही, कारण ह्या हे जे आहे बी याच्यात असतं आणि अगदी याच्यावानी राहतं. कसं अगदी काप कापसावानी म्हणजे लईच असं पा हे राहतं ना पातळ की हवेवर कुठेही उडू शकतं ते. हां, ह्या फुलांना काय म्हणताय काय माहिती. आता आपल्या पपयांना पपया येऊ राहिलेले आहे आणि हे इकडचं आहे अक्का त्यांच्या तिकडचं हे. तर अजून एक आहे इथे, याला पण काही येईल. आणि आपण लावलेलं आहे तिथं, तर आपण लावलेलं हे इथं इतकं मोठं झालेलं आहे. तर अजून एक लावायचं चालेल विचार, ते आहे सापडलं मला हे इथं. आता हे पण लावून देऊ म्हटलं. हे मला खोदता खोदता ज्यावेळेस हे बनवत होते ना, तर त्यावेळेस सापडलं.
नाही तर इथंच झालं असतं ते मोठं आणि इथं पपायासुद्धा आल्या नसत्या. चला आता आम्ही चाललो आहोत पुन्हा ओढ्याकडं. आणि चला जाता जाता तुम्हाला मी दाखवते आपला मका, पट्टीतला मका. तर त्या दिवशी प बघितला होता आपण, ओढ्याकडे चाललो होतो ना त्यावेळेस तुम्हाला दाखवला होता. आता पुन्हा दाखवते. आणि तो असा बाहेरूनच दिसल, इकडं सगळे सगळ्यांचे मकेच झाले ना. तर आपली ही पट्टीतली पट्टीतला मका इथून गेलं असतं तिकडून त्या साईडनी. आता हे इथून काय एवढं एवढे असे नुसते शेंडे शेंडे दिसू राहिले. त्यांचा गहू आहे वाटतं हा ना, छान आलं. आ इथून मका दिसतोय. हे आपला मका, पट्टीतला मका. चला तुम्हाला पुन्हा ओढ्याकडे घेऊन जाते, थोडंसं काम आहे, आकाचं काम आहे. तर चला आका गाणं म्हण ग, येतं सई बाई ग बाई म्हण ना.
ये कशा
हा रानफुलाचा कोणता प्रकार आहे काय माहिती, इतकं सुंदर असं फुल आलेलं आहे, काय आहे माहिती नाही कोणतं फूल आहे. आणि खूप आहे बरं का हे रस्त्यानी ओढ्यानी जाता जाता. हे पा किती. तर चला पुन्हा एक वार आपण ओढ्याकडे आलेलो आहोत. हे इथं कोकिळ आहे आणि हे चिंचेचे झाडं इतके ना बापरे, आम्ही आम्ही लहानपणापासून हे चिंचेचे झाडं पाहत आहे इतके, म्हणजे जेव्हा मी मी तिसरी चौथीला होते ना तेव्हापासून खूप अशा मस्त अशा चिंच अजून पण बघा किती वर्ष टिकतात ते ना हे चिंचेचे झाडं. ओढ्याला पण आज तितकंच पाणी आहे, आम्हाला खरं पाणी नव्हतं खरंच. किती वर्षानुवर्ष हे तहानलेलं गाव होतं. कधी या वर्षीपासनं हे दिसू राहिलंय मला, मला दिसू राहिलेलं आहे मग माही मग माहिती नाही कधी कधीपासून आहे काका हे पाणी?
आता पावसाळ्यापासून.
पावसाळ्यापासून आहे ना आपल्याला देते. चला झालं काम, पाया बिया पडा म्हसोबाच्या.
बाया.
जय म्हसोबा.
तर मी ह्या ह्या मंदिरापाशी आम्ही ना म्हणजे पाणी नव्हतं ना तिथपर्यंत पोहोचायचं बरं का मंदिरात, म्हणजे त्या तिथं जायचं, पाया बिया पडायचं, फुलं बिलं व्हायचं. पण आता जाता येणारच नाही, इतकं खोल आहे ना इथं, खोलगट आहे हा भाग. नाकन त्या म्हणत्या नाही खोलगट. आणि सचीची शाळा बघा, आता सचीची शाळा, आता काय सचीच्या शाळेत गेलं असतं तिच्या मैत्रिणीला भेटायला, पण आता जाऊ द्या. चिंचेचं झाड कैक वर्षापासून आहे का काका?
या आपल्या चिंचा जर अशा ठेवल्या ना अशाच होणार आहे जंगल.
हा
भीती वाटत.
अगं जंगल पण ते किती जवळ जवळ आहे. <laughs>
जवळ बी नाही असं पसरलं हो मोठे मोठे.
हा ना, ते आमच्या आपल्या घरापाशी नाही का चिंचेचे झाड, ते एकदम पाच सहा चिंचेचे झाड आहे. तर ते चिंचाबद्दल बोलतीये, तुम्ही पाहिलेले आहे ते. हे बघा गोंडे गवत. बाई हे रान गवत आहे, पण दिसायला किती भारी दिसतं. असं पोटमध्ये जर ठेवलं तर किती छान ना, असं तोडायचं आणि पोटमध्ये ठेवायचं. हा
कुसाळ कुसाळ.
कुसाळ नाही, ते गवत आहे, ते आता वाळलंय त्याच्यामुळे ते तसं दिसतंय. शेतीत पिकं घेतली जाती. तर तुम्हाला सांगते, आमच्या शेतात काय, आमच्या इकडं काय शेतात पिकं घेतल्या जातात, तूर घेतली जाते, मका, ज्वारी, बाजरी, अजून भुईमूग, अजून म्हणजे तांदूळ वगैरे सोडून बरं का, तांदूळ सोडून बाकी सगळी पिकं घेतली जातात. म्हणजे जिथं ज्या पाण्याचा भाग जास्त आहे ना ते सर्व सोडून, तांदूळ नागली सोडून मसाल्याचे पदार्थ आमच्या इकडं होत नाही ना, काजू बदाम होत नाही. बदाम होतात, बदामाचे झाडं येतात, पण त्याला बदाम अगदी बारीक असतात. बाकीचे सगळं असतं, गहू, ज्वारी, बाजरी, मका, तूर, अजून ऊस. ऊस हे जास्त प्रमाणात आहे, कारण आमच्या इथं आता हा अहमदनगर, अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये ऊसाचे कारखाने भरपूर आहे आणि त्यातल्या त्यात आमच्या कोपरगाव भागामध्ये तर मग आहेच. आता हे सगळं जनावरांसाठी चारा आहे बरं का, हा सगळा जनावरांचा चारा, मका आणि ही गिनी गवताचा प्रकार आहे. आणि तिकडं मका किती उंच वाढलाय तो मका. ते गायांचं गवत आहे एवढं उंच, मी म्हणते मका एवढा कसं काय वर गेला. आता आपण कालच बघितलं ना, ती माहिती दिली ती, तर त्या गवताचा प्रकार आहे, म्हणजे ते जनावरांचा चारा जो आहे ना तो प्रकार आहे.
हा कुसाळ किती छान आहे.
चल आहे ना, कुठं काही भीती. पोंग पोंग
मोबाईल आता कुठं.
करून आणलं.
चल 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 चल. किती इथून बापरे गवत. आणि ह्या गवतातून आम्ही चाललेलो आहोत. आणि ही बघा भरपूर आहे सगळे. एवढं मोकळं झालं ना आमचं वावर लय मोठं राहील. हे मोकळं व्हायला पाहिजे. कधी होतं काही नाही. आणि किती जवळजवळ दोन तीन वर्षापासून कधी घेतलं होतं काका इथून मागं हे पीक का ग मकाचं? हे पा आपला मका, पट्टीतला मका.
काय माहिती
नाही हे केव्हा घेतलं होतं का आपण हे? एक वेळेस कणसं आणले होते पाय, दोन वर्ष झाले असतील ना तेव्हा घे.
मला पैसा कधी इथून आणले
हो मग अगे इथून पण घेतले होते. दोन वर्ष झाले असतील ना, दोन तीन वर्ष.
हम्म हम्म.
इथं इथं केला होता मका, त्याच्यानंतर आपण हरभरा केला.
आता मोटर बसवली नवीन ते
हा कारण तेव्हा पाणीच नव्हतं मग काय. हा आपला मका, पाणी असलं ना मग सगळंच होतं, नाही तर पाणी नसल्यावर काय. चला मग आता याला काही कणसं कधी येतील तेव्हा येतील. चला नाही का का काका
ते आणले का?
ये ना फोटो काढू आपण, चल ना फोटो काढू ये. मी तुम्हाला पुन्हा गव्हाच्या शेतामध्ये घेऊन आलेली आहे. आणि एवढं कुसाळ भरून राहिले ना पाय ते सगळं कपड्यांमध्ये, बस घरी जाऊन तेच आता काढायचं आहे. आता असं जावं लागणार आहे, असं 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 की कुदावं लागणारच नाही मधून, असं जायचं आपल्याला असं. ओ ओ ओ ओ. मला काल तुम्हाला मका दाखवता आला नाही आपला. आणि हा इकडचा जो आहे ना, हा टाकीकडच्या इकडचा हा आपला मका आहे. तो तिथपर्यंत जे झाड दिसते छोटं छोटं असं बाबळीचं, तर तिथपर्यंत रे. आणि मी आली आहे तुम्हाला घेऊन ह्या वाफ्यामध्ये. इथं चालू आहे लसूण लावायचं काम. ठरलं होतं काल त्यांचं काय झालं काय नाही. काल म्हणत होते कांदे लावायचं, आता म्हणताय लसूण लावायचं. आम्ही लसूणाच्या कांड्या वापरायला सुद्धा सुरुवात करणार होतो. खूप उशीर झाला ना हा लसूण लावायची, इथून मागच लावायला लागत होता. आणि आपण तिकडून गहू पाहिला होता, तर चला आता हा इथून गहू बघा.
का ग निघून आली अक्का?
बाई मग कवर बसत, मला स्वयंपाक करता करता तो नेलं.
हाय, कांदे लावायचं चालू होता, आता लसूण लावायचा का बरं एकदम अचानक ठरलं?
रोप नाही.
रोप नाही आहे मग आता लसूण.
सोनदादा कुठे आहे आता?
आता गेला पुण्याला, त्या दिवशीच गेले, एक दोन दिवस थांबले सगळे, सगळ्यांबरोबर होते,
काय ते मला भेटलंच नाही गड्या.
कुणीच नाही ना. हां, तुम्ही पाणी भरत होते का? पा काय करत होते?
काम चालू होतं, गहू पेरायला.
नाही, फवारा द्यायचं काम चालू होतं. म्हटलं बाई लक्ष्मीपूजन यांना जायचं की नाही घरी? <laughs> म्हटलं जाऊ दे, लक्ष्मी बाई आहे घरी, मग त्या करतील लक्ष्मीची मांडणी. हे काय ऐन वेळेला गेल्यावर काय. हे गेले पुरी गेले. हां,
माझं असंच गोंधळ दोन चार दिवस, दोन दोन दिवसच थांबलं.
काही काम कोणतं
तेव्हाच दिवाळीच्या वेळेसच हे लसूण सोलला होता ना. पण ह्या पिरियडमध्ये येईल का? येईल ना, कारण मागच्या वेळेस ह्याच पिरियडमध्ये लावला होता ना आम्ही, तर तो सगळा खराब झाला होता.
ते आप आपण केला तर पोकळ झाला.
हा, पोकळ झाला होता. मग तो पोकळ का बरं होतो? ते काय पोकळ
ते काय म्हणते, अं, दिवाळीचा दिवा पाहिलं पोकळ.
उलट दिवाळीचा दिवा पाहिल्यावर लसूण लावतो.
दिवाळीच्या अगोदरच बरेच जणांचे लसूण लागलेले अक्का, मी बघितलं ना माझ्या चॅनलवर भरपूर जणांचे. तर आता
हे जे आहेत ना, ही जोडी आहे आपल्या इथं शेतामध्ये, यांनी आपली शेती वाट्याने घेतलेली आहे.
का म्हण थांबली तिथं का बरं?
शेण शेण टोकरीवर घेतला अक्का, त्यांनी गवऱ्या बी दिल्या मला, आणू नये ना. मी त्यांना म्हटलं नको असं नेऊ नाही, नीती नाही, जाऊ दे म्हणे तुला काय.
म्हणलं ही बसली काय बाई चहा पी.
अच्छा, शेणच भरत होते काय. मला म्हणे नंतर घेऊन जा टोकरी भरून. म्हटलं कोण आता येते, जाऊ दे आता. नेलं उकिरड्यावरून घेतलं. आपल्याला काय गावाला थापायचं, कुठं काय करायचं.
दोन एक किलो झाला असा ना, जास्त
जास्त.
जास्त असेल.
फावडी दिसते ना पावडी, तर तिथून
हा ना, कुठले डोकर आले काय माहिती.
लई ना लई आली लई लागली.
गाव
डुकरं आपल्या इकडं नव नव्हती ग बाई, तो इकडे यायला लागले आता. ते वैष्णवी त्यांच्या तिकडं मळ्यामध्ये होते ते, तिच्या माहेरी, तिच्या पप्पांच्या माहेरी.
त्यांचं सारा भुईमुग खाऊन भुईमुग
काय खाऊन घेतलं ना?
कोणाचा
पैशाच्या बापा.
तर ती पावडी दिसते ना, तिथून तिथून आता लसूण लावायचा आहे. तो असा इथून इतका पार ते शेवटपर्यंत. आपण बी तयार केलं होतं, ते बी कमी होईल म्हणून पुन्हा अजून लसूण सोलू राहिले आहे आणि आजच्या आज लावायचा पण आहे. आणि आपला गहू छानपैकी आता अजून थोडा मोठा झाला का मग त्याला ओंब्या अजून लय टाईम यायला ओंब्या यायला. आणि इकडचा मका हरभरा लावायला लागत होता ना का काका?
जाऊ दे आता, नाही जागा म्हणते.
बरोबर काढायला गेलं देऊ मका टाक. हा.
अंगात घातलं ते खरंच ना, किती छान वाटतं ना.
अगं ते मला नेमकी बा बायको मांदा म्हणे दारावर
पहिलं थुकून बोल ना.
दारावर याच्या विकायला.
या इथूनच सुरुवात करते.
हा खरं.
तर चला मंडळींना, आज आपण लसणाचं बी तयार केलं आहे आणि आज आपल्याला लसूण पण लावायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला मेथी पण टाकायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा म्हणजे धणे टाकायचे आहे. तर सर्व आजच्याच व्लॉगमध्ये नाही दाखवणार, तर याचा पार्ट तुम्हाला उद्याच्या भागामध्ये दिसेल. तर उद्याचा भागसुद्धा बघायला विसरू नका. तर चला मी अगदी थोडक्यात रूपात दाखवते.
चला ते गबाळ याच्यात मी भरते आणि घेऊन जाते. पाय बरं कसा उपयोग झाला याचा. हा ना, असं जाऊ असं असं जाऊ. चला आता अक्काचा स्वयंपाक राहिलेला आहे आणि मी मला पण
इथून सुरुवात करते.
दोन वाजता वाळलं तर आलं फवारा मारायला गव्हाला.
जेवायचं आहे. आपण थोड्या वेळाने येऊ.
इथून सुरुवात कर का?
अजून मारेल नव्हतं का फळ?
फवारा आज आणलाय ना.
गहू भाजी.
म्हणजे आता गावाचा फवारा चालू आहे का?
मकाला.
हा का?
ते एक एकर असं आहे ना एवढं
कोणतं?
जास्त.
दोन एकराच्या आसपास वावर आहे. आता वाटणी पाच एकराची आहे ना, तीन एकर मका धरायची.
हा.
त्याच्यात काही कमी होतं वाटतं, बांधा बिंदा जायला तर साडेचार एकर बसले.
करते बरं का जागा इथून सुरुवात केली आज.
आपण एक वेळेस केला होता ना इथंच या याच्यातच लसूण.
हा आज हा.
नवीन मी आलो ना, आम्ही राहायला
अरे दही अशी मोकळी करून ठेवू ना पुढं.
एकच लसूण करीत होतो मन करून.
हा का?
पार असं घरभर होतो.
मकाला फवारा देऊ राहिले आणि ह्या लसूण लावते. आपण पुन्हा येऊ.
हा, मी बरोबर करते.
काडी देऊ का मापाला?
नाही नाही, मापाची काही गरज नाही. मी बरोबर असं इतक्या अंतरात.
ते सर्व तसं झालं.
बरं आहे ना.
हा
पुण्याला नाही बरं झालं.
हा हा चला, आता तो लसूण काय झालेला आहे ते आपल्याला पुरत नाही आहे, म्हणजे आणखीन लावायचा आहे. तो तेवढा दिलेला होता, त्या सोलला होता, ते लावत होत्या. आणि आता पुन्हा हा ह्या जोड्या फोडलेल्या आहे आणि हा आपला मागच्या वर्षीचा लसूण आहे बरं का. आता हे पुन्हा फोडायचे आहे आणि हे लावण्यासाठी आता चालू बी तयार करायचं काम. लसणाचं बी आणि लसूण लावू राहिले. लसणाचं बी तयार करून आता हे लसूण लावू पण राहिले. तसं हे नेऊन द्यायचं आहे.
तर मंडळींनो, लसूण कसा लावला जातो आणि अजून त्याचबरोबर मेथी वगैरे सर्व काही उद्याच्या व्लॉगमध्ये पाहायला विसरू नका. चला भेटूया.